नगर शहरातील गजबजलेली बाजारपेठ कापड बाजार, मोची गल्ली, शहाजी रोड येथे अनेक वर्षापासून अनधिकृत अतिक्रमणे झाली आहेत. त्याबाबत महापालिकेला विविध संघटनांकडून अनेकदा निवेदने व तक्रारी देऊनही अतिक्रमणे काढली गेली नाही. परिणामी तेथे अतिक्रमणधारक गुंडांची दहशत वाढत गेली. त्यामुळे अहमदनगर महानगरपालिका व प्रशासन आपले काही बिघडू शकत नाही असा समज त्या अतिक्रमणधारकांचा झाला आहे. मागील काही वर्षापूर्वी त्या अतिक्रमणधारकांना माणिक चौक येथे दुकानासाठी जागाही देण्यात आली होती. पण परत हे हट्टी अतिक्रमणधारक परत कापड बाजार, मोची गल्ली, शहाजी रोड व गंज बाजार या ठिकाणी दुकाने मांडून बसले. सदर अतिक्रमणामुळे तिथे नागरिकांना अनेकदा त्रास होतो. तसेच पार्किंगचीही सुविधा होत नाही. अनेकदा अतिक्रमणाच्या जागेवर वाहने लावण्यावरून नागरिकांना मारहाणही झाली आहे. सदर अतिक्रमणधारकांच्या गाड्या, दुकाने हे रस्त्यात मधोमध लावण्यात आले आहेत. त्यामुळे बाजारात अनेकदा ट्रॅफिक जाम होते. तसेच बाजारात येणाऱ्या महिला व मुलींची संख्या जास्त असून त्यांच्या छेडछाडीचे प्रमाण वाढले आहे. सदर अतिक्रमणात पाच दिवसांच्या आत न काढल्यास पतित पावन संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, अशी मागणी पतित पावन संघटनाच्या वतीने देण्यात आली. यावेळी पतित पावन संघटनेचे शहर अध्यक्ष गोरक्षनाथ सोनवणे, शहर उपाध्यक्ष परेश घुगडे, दिनेश हिरगुडे, शहर सचिव विराज अडगटला, कार्यकारिणी सदस्य महादेव गाडे व पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. आज परत एकदा या झोपेचं सोंग घेतलेल्या महानगरपालिकेला जाग आणण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. विषय तोच आहे जो नगर नगरवासियांचा एकदम ज्वलंत विषय आहे की कापड बाजारातील अतिक्रमण कधी हटेल. त्या अतिक्रमण संदर्भात आजपर्यंत आम्ही जवळजवळ आठ वर्षापासून पाठपुरावा करत आलेलो आहे. तरी सुद्धा महानगरपालिकेने कुठलीही त्याच्यावर कारवाई न करता एक प्रकारचं ते अतिक्रमण धारकांना दत्तक घेतल्यासारखी वागणूक देत आहेत. तरी सुद्धा आज आम्ही पुन्हा एकदा महानगरपालिकेला आपलं एक निवेदन दिले पतित पावन संघटनेच्या माध्यमातून की ते अतिक्रमण त्वरित काढा, कारण की काही दिवसापूर्वी एका महिलेला तिथल्या तथाकथित पत्रकाराने आणि त्याच्या पंटर लोकांनी अमानुष अशी मारहाण केलेली आहे. विषय फक्त तोच त्यांच्या अतिक्रमणचाच होता आणि हाच तथाकथित पत्रकार तिथे वेळोवेळी आपले काही गुंड स्वरूपाचे व्यक्ती जमा करून तिथं बसून एक दहशत तिथं माजवत आहे. तिथे करोडो रुपये खर्च करून व्यापाऱ्यांनी जे जागा घेतल्यात, दुकाने खरेदी केलेल्या आहेत, त्यांना तिथं दुकान उघडण्यास अडवणूक केली जाते. तिथलाच एक आमचा व्यापारी बंधू आहे दीपक नवलानी, काही दिवसांपूर्वी त्याच्यावर भर कापड बाजारात दिवसा चाकूने हल्ला करण्यात आला ह्या अतिक्रमण धारकांकडनं. यांची मुजोरी इतकी वाढली आणि महानगरपालिका कुठल्या अँगलने त्यांच्याकडे पाहते आणि डोळे झाक करते हे आजपर्यंत आम्हाला कळालेलं नाहीये. तरी सुद्धा आता हिंदूंचे सण चालू होत आहेत. हिंदूंचे सण चालू झाल्यानंतर कापड बाजारामध्ये असंख्य महिलांची आणि कुटुंबांची गर्दी होत असते खरेदी करता. तरी सुद्धा महानगरपालिकेने आता त्वरितच लवकरात लवकर ऍक्शन घेऊन हे अतिक्रमण जे बेकायदेशीर आहे ते काढून टाकावे आणि ज्या व्यापाऱ्यांना त्रास दिला जातोय ते आमचे महावीरवाले बाहेर बाहेर काका आहेत, ते त्यानंतर आमचे ते दीपक नवलानी यांच्यावर जसे हल्ले झाले किंवा यांच्या दुकाने जसे बंद करायचा प्रयत्न झाला, असा जर प्रयत्न आता इथून पुढे कुठल्या अतिक्रमण धारकाने केला तर पतित पावन संघटना आता त्यांना निवेदन देऊन नाही तर त्याला प्रत्युत्तर देऊनच त्यांची जागा त्यांना दाखवून देईल.
बाहेर बाहेर.
एवढंच आम्ही महानगरपालिकेला मागणी केलेली आहे. जर महानगरपालिका प्रशासनाकडून आता तरी डोळे झाक करण्याचं काम बंद केलं नाही तर महानगरपालिकेला पतित पावन संघटना कशी जाग आणते हे काही दिवसात आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
जय शंभूराजे, जय शिवराय, जय श्रीराम. आज आम्ही पतित पावन संघटनेच्या मार्फत माननीय आयुक्त साहेब यांना निवेदन दिले आहे की कापड बाजारात शहाजी रोड, मोची गल्ली आणि घास गल्ली तिथे नेहमीच अतिक्रमण असतात. ही अतिक्रमण एवढी मोठी झाली तिथे तिथे येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना छेडछाड करतात, पार्किंगसाठी जागा नसते आणि तिथे इतकी दडपशाही आहे की दुकानदारांना तिथे दुकानं बंद करायला हे सांगतात. आमचे पालिकेला एवढेच निवेदन आहे की आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर पाच दिवसाच्या आत ही सर्व अतिक्रमणे काढावीत, नाहीतर आम्ही पतित पावन संघटनेतर्फे तीव्र आंदोलन करू.